Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीची तयारी आता पूर्ण झाली. कोल्हापूरची मतमोजणी शहरातल्या शासकीय धान्य गोदामात तर हातकणंगलेची मतमोजणी जलसंपदा विभागाच्या गोदामात होणार आहे. कोल्हापुरात एकतीस फेऱ्या तर हातकणंगलेची चोवीस फेऱ्यामध्ये मतमोजणी होणार आहे. मतमोजणी केंद्रावरून याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघात कोण बाजी मारणार याची उत्कंठा सिगेला पोहोचलेली आहे. मी आता आहे Kolhapur लोकसभा मतदारसंघाची ज्या ठिकाणी मतमोजणी पूर्ण होणार आहे त्या मतमोजणी केंद्रावर. आपण पाहू शकतो की संपूर्ण यंत्रणा या ठिकाणी तैनात झालेली तयार आहे. उद्या सकाळी आठ वाजल्यापासून प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात होणार आहे. एकूणच आपण पाहतो की Kolhapur लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी जी आहे ती एकतीस फेऱ्यात पूर्ण होणार आहे, तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी चोवीस फेऱ्यामध्ये पूर्ण होणार आहे. या ठिकाणी या दोन्ही मतदारसंघात विद्यमान जे खासदार आहेत ते शिवसेनेचे आहेत, शिंदे गटाचे आहेत, त्यामुळं या दोन्ही जागा राखण्यात त्यांना यश येतं की या दोन्ही जागा जातात याची चर्चा पारापारावर गावागावात जोरदार सुरू झालेली आहे. पण प्रत्यक्ष मतमोजणी उद्या सकाळी आठ वाजल्यापासून सुरुवात होणार आहे. साधारण दहा पर्यंत ट्रेंड कळेल आणि बारा वाजताच्या दरम्यान साधारण सर्व निकाल हाती लागेल अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केली जाते. कॅमेरा मृत्यूंचा प्रताप नाईक, झी मीडिया, Kolhapur.